पुढच्याचं मात्र खूप बरं वाटायचं. आता काळ इतका बदललाय, आता आपलं तर आपल्याला बरं वाटतच नाही, पण पुढच्याचं अजिबातच बरं वाटत नाही. म्हणजे रस्त्यानं चालता चालता खड्ड्यात पडलो तर पुढच्याला सांगणार नाही जपून पुढं चाल, पुढं खड्डा आहे. आपण तिथंच उभा राहणार, पुढच्याला सांगणार मी पण असाच पडलेलो, य पुढचा कसा पडतोय ती बघू. म्हणजे शेजारनं किराणा मालाचं दुकान टाकलं की आम्ही सुद्धा किराणा मालाचं दुकान टाकणार. बुडलो तर दोघं बुडू, पण तुला वर येऊ देणार नाही. ही एकमेकांना गाडायच्या मानसिकतेत असणारा समाज आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून एकमेकाला वर काढायच्या प्रयत्नात आहे. ही सगळ्यात मोठी अभिनंदनाची गोष्ट आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. माझं उत्पन्न वाढलं, तुझं वाढायला हवं. माझं उत्पादन वाढलं, तुझंही वाढायला हवं. ही जी वृत्ती आहे ती फार महत्वाची आहे. एकमेकांचा हात हातात घेऊन एकमेकांना यशाच्या दिशेनं नेणं ही सगळ्यात मोठी प्रगतीची खूण असते. आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून प्रकाश अवताडेंच्या नेतृत्वाखाली ते काम संपूर्ण देशभर होत आहे, याचा मनस्वी आनंद आहे.